विश्वनेता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळेल, अशी प्रतिक्रिया राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी व्यक्त केली. महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सहपरिवार आपल्या लोणी या गावात विधानसभेसाठी मतदान करीत आपला मतदानाचा हक्क बजावला. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी खासदार युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, धनश्री विखे पाटील, स्वर्णा विखे पाटलांसह विखे परिवारातील सदस्य उपस्थित होते. स्वर्गीय खासदार साहेबांच्या दाखवलेल्या मार्गावर कार्यरत असल्याने मोठ्या मताधिक्यानं जनता मला आठव्यांदा विजयी करेल, असा विश्वास देखील नामदार विखे पाटलांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. याचबरोबर राज्यामध्ये महायुती एकशे पासष्टच्या वर जागा जिंकेल, असा विश्वास देखील विखे पाटलांनी व्यक्त केला आहे.
पण एवढं विश्वास आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पक्षाला आहे, आमच्या महायुतीला, तिथं मोठं यश मिळणारच आहे. त्यामुळे या सातही वेळा या मतदारसंघातील जनतेने मला आशीर्वाद दिला आहे. त्यांच्या आशीर्वादानंच मी चांगलं काम करू शकतो. आज आदरणीय खासदार साहेब आमचे वडील <clears throat> ते नाही आहेत, परंतु सातत्यानं त्यांची शिकवण, त्यांनी त्या घालून दिलेला मार्ग, त्याच्यावर आम्ही सातत्यानं काम करत राहिलो. आणि त्यामुळे आठव्या निवड या आठव्या वेळी सुद्धा मला वाटतं सर्वाधिक मतानं या मतदारसंघातील जनता मला निवडून दिल असा मला विश्वास आहे. सर्वे सांगतात आता मागच्या चार पाच दिवसामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आमच्या महायुतीला नेतृत्वच आणि मार्गदर्शन आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आहे. त्यामुळं मला वाटतं एकशे साठ एकशे पासष्ट जागेच्या पेक्षा जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये येतील.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, लोणी.